उंट. उंटाची माहिती. तर उंट हा कॅमलस वंशातील एक समखुरी प्राणी आहे. त्याच्या पाठीवर मदार असते आणि ही मदार म्हणजे विशिष्ट चरबीचे साठे असतात. उंट फार वर्षापासून पाळले जातात आणि पशुधन म्हणून अन्न आणि मांस यांचा वापर केला जातो. उंटाला कापड देखील प्रदान केले जाते. उंट हे काम करणारे प्राणी आहेत, जे विशेषतः त्यांच्या वाळवंटातील निवासस्थानासाठी अनुकूल आहे. हे प्राणी प्रवास आणि माल वाहतुकीसाठी एक महत्त्वाचे साधन आहे. उंट साधारणपणे चाळीस ते पन्नास वर्षे जगतो. पूर्ण वाढ झालेल्या उंटाची उंची साधारण सात फुटापेक्षा जास्त असते. उंटाचा वेग हा धावण्याचा पासष्ट किलोमीटर पर तास असतो, तर लांब पल्ला गाठण्यासाठी ते चाळीस किलोमीटर प्रति तास धावतात. जगात मुख्यतः उंट आफ्रिका खंडात सोमालिया, सुदान या देशात आढळतात. तसेच आशिया खंडात मंगोलिया, चीन, अफगाणिस्तान आणि इराक या भागात आढळतात, तर भारतात राजस्थानात आढळतात.